बहुतांश आदिवासी बांधव देखील यामध्ये सहभागी झाले आहेत. एक आनंदाचा सण आहे, त्याच्यामध्ये सर्वच जण मिळून हा गोपाळकाल्याचा सण साजरा करत आहेत. पिंट्याशेठ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने मागील वर्षी पहिल्यांदा याच ठिकाणी त्यांनी सुंदर प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नाला यश देखील आलं होतं. आणि आज देखील पुन्हा एकदा तोच प्रयत्न, तेच परिश्रम सारेच जण एकत्रित येऊन या गोविंदाच्या सणामध्ये साजरा करताना दिसत आहेत. मी पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने आणि उपस्थित रसिक प्रेक्षकांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. बामणसुरे गोविंदा पथक, कृपया थोडं लवकरच सुरुवात करायची आहे, कारण आपल्याकडे वेळेचा अभाव आहे. अजून बरेचसे गोविंदा पथक आहेत ज्यांना आपण पहिली संधी देखील आपण देऊ शकलेलो नाही आहेत, त्यामुळे सुरुवात करायची आहे प्लीज. गावदेवी गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक गोंधळपाडा, आपण मैदानाचा ताबा घेण्यासाठी सज्ज व्हायचं आहे. गावदेवी महिला गोविंदा पथक गोंधळपाडा. आणि अतिशय सुंदर रीतीने आता सहा थरांसाठी ही यशस्वी वाटचाल करताना आपण सारेच जण पाहत आहोत. चौथ्या थरापर्यंत ही सुंदर अशी ही उभारणी झालेली आहे. पाचव्या थराकडे देखील ही सुंदर वाटचाल आपण सर्वच जण पाहत आहोत. आणि त्यानंतर पुढे जात असताना आणि सहाव्या थराकडे वाटचाल करण्यासाठी सुंदर रीतीने प्रयत्न, अतिशय संयम आणि भरारी घेत उंचावरती झेप घेत सहा थरांची सलामी सुंदर रीतीने पूर्ण केलेली आहे बामणसुरे गोविंदा पथक. जिथे शांतता आहे, जिथे संयम आहे, जिथे विचाराची आणि कृतीची जोड आहे, तिथे विजय हा नक्कीच आहे. आणि या विजयासाठी पात्र ठरलेले आहेत ते म्हणजेच जय हनुमान बामणसुरे किहीम गोविंदा पथक. आणि त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. सहा थरांची सलामी देण्यात यशस्वी झाले आहेत डीजे.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.